हंडाभर पाण्यासाठी वनगाव-घोरकुंड रनरागिणी संतप्त, महिलांचा सोयगाव तहसीलवर व पंचायत समितीवर धडक मोर्चा. सोयगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वनगाव-घोरकुंड ग्रामपंचायतीची गोंदेगाव तलावाच्या नदी पात्रात पाणी पुरवठ्याची सार्वजनिक विहीर आहे. 1988 पासून यावर समस्त गावकऱ्यांची तहान याच विहिरीवर गेल्या 40 वर्षापासून भागवली जात आहे. मात्र 2 महिन्यापूर्वी गोंदेगाव येथील रहिवासी विनोदने पगार यांनी शेताचे अतिक्रमण वाढवून विहिरीवर ताबा बसवला आहे. त्यामुळे दोन्ही गावाचा पाणी पुरवठा यावेळी ठप्प झालेला आहे. त्यामुळे गेल्या 2 महिन्यापासून महिला आबालवृद्ध हंडाभर पाण्यासाठी कामधंदा सोडून हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. ग्रामस्थांनी शासनातील आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांना तोंडी व लेखी तक्रार देऊन मागणी केली होती. मात्र उपयोग न झाल्याने मंगळवारपासून ग्रामस्थांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्राणांतिक उपोषण सुरू केले आहे. तरीसुद्धा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी ठोस कारवाई न करता फक्त कागदी घोडे नाचवले. जीवन आवश्यक पाणी प्रश्नाकडे गेंड्याच्या कातडीचे झोपीचे सोंग करीत सुस्तावलेल्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी एक दिवस उपोषणास पाठिंबा जाहीर करण्यासाठी गावातील महिलांनी सोयगाव गाठून गुरुवारी छत्रपती शिवाजी चौक ते पंचायत समिती आणि तहसील कचेरी रोडवर पायी हंडा मोर्चा काढून आपल्या संतप्त भावना व्यक्त करीत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. दरम्यान वनगाव-घोरकुंड ग्रामपंचायत सरपंच सौ नंदाताई पवार, निर्मलाताई आघाडे, शांताबाई पांढरे, सरलाबाई साबळे, रमाबाई आघाडे, सुपीटबाई बनकर, जिजाबाई लांडगे, शांताबाई आवटे, लाह्याबाई भोई, अनिता पठाडे, कौशल्याबाई आधाडे व मंडाबाई साबळे यांच्यासह 100 रणरागिणी महिला पुरुषांनी छत्रपती शिवाजी चौक ते सोयगाव तहसील कचेरीवर घोषणाबाजी करून सोयगाव शहर दणदणून सोडला होता.
दूषित पाणी आल्यामुळे आमचे सगळे मुलं बाळं आजारी पडतायत. 2 महिने झाले आम्ही इकून तिकून पाणी आणतोय. सगळे मुलांचे पोट आणि ते दुखत दुखत होते. किती दिवसापासून आम्हाला त्रास आहे त्यांचा पाण्याचा. 1-2 दिवस झाले चालू करते, 2 महिने झाले आता बंदच डायरेक्ट. किती दिवसाचा प्रयत्न करतोय आम्ही, आम्हाला कोणीच पाण्याचा न्याय देत नाहीये. आज आम्ही शेवट सगळे कामं सोडून इथे आलो. सकाळचं आम्ही येले, आमचं कोणी कानावर धरत नाहीये. 4 दिवस झाले आमच्या घरचे माणसं ते सगळे इथे यायले उपोषणाला बसलेले. 4 दिवस झाले उपोषणाला बसलेले, ते त्यांचं कोणीच कानावर धरत नाहीये. शेवट आम्हाला हा निर्णय घेणं पडला इथे येऊन. आता पुढे चालू उन्हाळा आला, आम्ही कसं करायचं पाण्याचं? आमच्या गावाजवळ काही जवळ काहीच नाहीये पाण्यासाठी. दवाखाना चालू आहे, मुलांना सगळे आजारी आहे गावामध्ये. 4 दिवस झाले उपोषण चालू आहे, कोणी लक्ष देत नाहीये.
नाही तहसीलदार साहेब सुद्धा बीडीओ म्हणतो की तुमचं राजकारण आहे. कोणतं राजकारण आहे? हं? पाण्याचं कोणी राजकारण असतो का? अरे तुमच्याच गावाची समस्या नाही, माझ्या निंबायतीमधून बी तशीच समस्या आहे. त्याच गावाची नाही, 86 खेड्यामधून हीच समस्या आहे. पण आपण सर्व जसे बसलेले, कोणाचं ऐकू नका, उठू नका, लेखी घ्या, प्रूफ घ्या. तवा येते. कर्मचाऱ्याला जर मोठ्या लोकांचा फोन आला, हे कर्मचारी दबून जातात आणि तुमचं ऐकून घेणार नाही. मग ते म्हणतात आमचं कलेक्टरकडे जाईन, BDO कडे जाईन.